देशभरात सध्या सायबर फसवणुकीचे प्रमाण झपाट्याने वाढतंय. अनेक नागरिक OTP, बँकची माहिती लिंक करणं किंवा कोणत्याही लिंकवर क्लिक करणं अशा माध्यमातून फसवले जात आहेत. ही फसवणूक रोखण्यासाठी आणि जनजागृती करण्यासाठी केंद्र सरकारने एक विशेष डिजिटल मोहीम सुरू केली आहे. ती नेमकी कोणती आहे आणि तिची चर्चा सध्या का होते आणि तिच्याबाबतचा प्रश्न आता का निर्माण झालाय तेच सांगणार हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय Time Maharashtra. केंद्र सरकारकडून सुरू करण्यात आलेल्या मोहिमेअंतर्गत मोबाईलवर कॉल करताना सुरुवातीला अभिनेते amitabh bachchan यांच्या आवाजातील कॉलर ट्यूनचा आवाज येतो आणि तो तुम्ही सर्वांनी ऐकलाच असेल, ज्यामध्ये आपला OTP किंवा वैयक्तिक माहिती कोणालाही देऊ नका असा संदेश दिला जातो. म्हणजे सुरुवातीला जेव्हा आपण फोन करतो कोणाला तर त्या रिंगच्या ऐवजी amitabh bachchan यांचा तो आवाज सर्वांना ऐकू येतो आणि त्यामध्ये त्यांनी OTP बाबतचा किंवा कोणताही संदेश कोणाला देऊ नका किंवा आपली कोणती पर्सनल जी माहिती आहे ती कोणाला देऊ नका याबाबतचा संदेश आपल्याला ऐकायला मिळत असतो. मात्र ही जी कॉलर ट्यून आहे ती अनेकांना त्रासदायक वाटतीये आणि या कॉलर ट्यूनमुळे नागरिकांनी याबाबत आता नाराजी सुद्धा व्यक्त केली आहे. विशेषतः रुग्ण असतील, वयोवृद्ध असतील, व्यापारी आणि आपत्कालीन सेवांसाठी त्वरित कॉल करणाऱ्या लोकांना या कॉलर ट्यूनमुळे विलंब होत असल्याचं सुद्धा सांगितलं जातंय. आणि आता ही समस्या लक्षात घेऊन भाजपचे नेते आणि माजी आमदार सुदर्शन गुप्ता यांनी केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री jyotiraditya scindia यांची भेट घेऊन या कॉलर ट्यून विरोधात तक्रार केली आहे. त्यांनी असं सांगितलंय की काही वेळा आपत्कालीन परिस्थितीमध्ये ही कॉलर ट्यून ऐकावी लागते, ज्यामुळे वेळेवर मदत मिळणं कठीण होतं. खरं तर असं होतं की जेव्हा आपल्याला कधी अर्जंट कोणाला कॉल करायचा आणि जेवढा आपल्याकडे वेळ सुद्धा नसतो, पण तेवढ्या वेळात ती कॉलर ट्यून आपल्याला उगाचच ऐकावी लागते. तर गुप्ता यांनी सिंधिया यांना या समस्येचं निवेदन सुद्धा दिलंय आणि विशेष म्हणजे मंत्री सिंधिया यांनी देखील या तक्रारीवर सहमती दर्शवली आहे आणि त्यांनी असं सांगितलंय की हो, मलाही यामुळे त्रास होतोय. त्यामुळे आता या कॉलर ट्यूनला बंद करण्याबाबत सरकार काही निर्णय घेणार का याकडे सर्वांचं आता लक्ष लागलंय. तर एक बैठक आयोजित करण्यात आली होती आणि या बैठकीदरम्यान खासदार शंकर लालवाणी, मंत्री तुलसी सिलावत, महापौर पुष्यमित्र भार्गव, आमदार मधु वर्मा, जिल्हाध्यक्ष श्रवण सिंह चावडा, माजी आमदार संजय शुक्ला, दीपक जैन टिनू आणि इतर अनेक भाजप नेते यावेळी उपस्थित होते. दरम्यान या कॉलर ट्यूनमुळे जनजागृती होत आहे हे खरं असलं तरी तिला अधिक परिणामकारक व कमी त्रासदायक पद्धतीने मांडण्याची गरज आता अधोरेखित होताना पाहायला मिळते. खरं तर आता सध्या बऱ्याच प्रमाणात फ्रॉड होताना आपल्याला पाहायला मिळतात. ऑनलाईन फ्रॉड, ऑनलाईन जी फसवणूक आहे ती मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे कुठेतरी नागरिकांमध्ये जनजागृती निर्माण व्हावी यासाठी सरकारकडून फोन कोणालाही केल्यानंतर ह्या ज्या कॉलर ट्यून आहेत त्याबाबत एक म्हणजे संदेश देण्यात येतो आणि त्यात सांगितलेलंच आहे की ही आपली जी कुठली पर्सनल माहिती असेल ती कोणाला देऊ नका. पण यामुळे कुठेतरी सामान्य नागरिकांना किंवा आता आपण बघितलं मंत्रींना सुद्धा या कॉलर ट्यूनचा त्रास सहन करावा लागतोय. आणि ही खरं तर ज्या ती माहिती महत्त्वाची असली तरी सुद्धा जर एखाद्याला अर्जंट कॉल करायचा असला तर त्यावेळी मात्र या कॉलर ट्यूनचा त्रास होतोय. हा त्रास तुम्हाला सुद्धा होतोय का हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि यासोबतच अशी जी काही कॉलर ट्यून असेल कोणती म्हणजे संदेश देणारी असेल, जनजागृतीची असेल, ती तुम्हाला खरंच हवी आहे का किंवा नको आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा Time Maharashtra. धन्यवाद.